महाराष्ट्र माता प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत पेन अर्बन बँक संघर्ष समितीने आमदार महेंद्र थोरवे यांना पाठिंबा दिला आहे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता पेन अर्बन बँक संघर्ष समिती आणि ठेवीदारांच्या संघटनेनं आमदार महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे पेन अर्बन बँकेच्या ठेवीदारांच्या हक्कांसाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या प्रयत्नांची समितीने प्रशंसा केली आहे संघर्ष समितीने आपल्या निवेदनात सांगितलं आहे की आमदार थोरवे हे दोन हजार एकोणीसपासून पेन अर्बन बँक संघर्ष समिती आणि ठेवीदारांच्या पाठीशी तन मन आणि धनाने खंबीरपणे उभे आहेत आमदार थोरवे यांच्या मार्गदर्शनामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर महत्त्वपूर्ण बैठक झाली असून बँकेच्या ठेवीदारांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी ते कायम प्रयत्नशील आहेत संघर्ष समितीने अशी अपेक्षा व्यक्त केली आहे की भविष्यातही आमदार थोरवे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतील पेन अर्बन बँक संघर्ष समितीचे सदस्य आणि ठेवीदारांनी ठाम विश्वास व्यक्त करत आमदार महेंद्र थोरवे यांना आपल्या पाठिंब्याची जाहीर घोषणा केली आणि येणाऱ्या विधानसभेत आमदार महेंद्र थोरवे हेच आमदार होतील आणि कर्जत खालापूरचे नामदार देखील होतील असा विश्वास व्यक्त केला आहे महाराष्ट्र माझा करिता संपादक जगदीश दगडे रायगड कर्जत निवडणुकांचे पडगा अजून लागलेले आहेत आणि टीका आणि आरोप वार सुरू झालेला आहे म्हणजे कर्जत आणि खालापूरचे नागरिक सुज्ञ आहेत आमदार महेंद्र थोरे साहेबांनी या मतदारसंघामध्ये केलेली विकास कामे आणि विकास कामांच्या जोरावरती या मतदारसंघामध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना विरोधकांच्या हातामध्ये कुठलाच मुद्दा नाही दिवसेंदिवस निवडणुका जशा जशा जवळ येत आहे मतदान जसं जसं जवळ येत आहे तसं तसं आमदार महेंद्र थोरे यांना प्रतिसाद वाढत चाललेला आहे रोज दिवसाआड या ठिकाणी रोजच्या रोज प्रवेश होत आहेत आणि त्यामध्येच हे होत असताना पत्रकार परिषद्या घ्यायच्या वेगवेगळे आरोप करायचे परंतु ते आरोप हे बिनबुडाचे आहेत विशेषतः म्हणजे पेन आर्बन बँकेचा विषय निघाला आणि पेन आर्बन बँकेच्या बाबतीमध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या बाबतीमध्ये टीका करायला लागली परंतु दोन हजार दहा साली ज्या वेळेला बँक बुडाली त्यावेळेला दोन हजार दहा साली बँकेच्या आंदोलनामध्ये संतोष भुईर त्या आंदोलनामध्ये सक्रिय होता परंतु ज्या वेळेला बँक बुडाली त्यावेळेला दोन हजार दहा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार होत त्यावेळेला मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो माझा जीव जळत होता, होता। आणि जरी मी त्या पक्षामध्ये होतो त्या पक्षाची जरी सत्ता होती परंतु पेन अर्बन बँकेच्या मध्ये आंदोलनामध्ये माझा त्यावेळेला सक्रिय सहभाग होता परंतु हे बँक बुडवणारे त्यामध्ये संचालक कुठले होते बँकेचा अध्यक्ष कुठल्या पक्षाचा होता आणि त्यावेळेला सुद्धा बँकेचा अध्यक्ष संचालक त्या पक्षाचे असताना सुद्धा त्या पक्षाची सत्ता असताना त्यावेळेला मी आतुनाच प्रयत्न केले सहकार खाता आपला आहे बँक बुडालेली आहे लोकांचे जीव जी चाललेले आहेत लोक तडपडत आहेत लोकांनी आयुष्याची पुंजी त्याच्यामध्ये गुंतलेली आहे परंतु बँकेचं आंदोलन मी घेतलं आता मध्ये आणि त्यावेळेला माझ्या पदावरती त्यावेळेला गदा आली विशेषतः म्हणजे जिल्हा नेतृत्वाने मी आता कोणाचं नाव काय घेणार नाही पण त्यावेळेला मी बँकेच्या आंदोलनामध्ये भाग घेतला त्यावेळेला मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष होतो त्यावेळेला माझं वय जवळजवळ सुर्वेसाहेब चौतीस वर्ष माझं वय वर्ष होत परंतु मला कारण असं सा सांगितलं कि वय वर्ष चौतीस झाल्यामुळे तुम्हाला या युवकांच्या पदावरती ठेवता येणार नाही ना। परंतु ठीक आहे मी ते स्वाभिमानाने स्वीकारलं परंतु ज्या वेळेला तो अध्यक्ष ज्या वेळेला केला ऍडव्होकेट विकास मात्रे त्या माणसाचं वय सेहेचाळीस वर्ष होत केवळ मी बँकेच्या आंदोलनामध्ये भाग घेतला आणि मी आंदोलनामध्ये भाग घेतला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये मध्ये मुंबईला जेव्हा बैठक बोलवली आणि दोन हजार चौदा साली विधानसभेच निवडणुकांचं बिगुल वाजलं गेलं आणि एक त्या माझा अध्यक्षपद काढायच्या अगोदर मला त्या ठिकाणी विचारलं गेलं किंवा महाराष्ट्रामधले सर्वच जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादीचे आणि पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते त्या ठिकाणी ज्येष्ठ नेत्या सुप्रियताई सुळे प्रतिष्ठानच्या बैठकामध्ये राष्ट्रवादीच्या त्या ठिकाणी उपस्थित होत्या मी त्या ठिकाणी एकच प्रश्न उपस्थित केला की दोन हजार चौदा ची राष्ट्रवादी आणि काँग्रेसला निवडणूक जिंकायची असेल तर पेन अर्बन बँकेचा जो विषय आहे सरकार आपला आहे त्या विषयामध्ये बँक बोलवणारे डायरेक्टर आपले आहेत बँकेचा पदाधिकारी आपले आहेत आणि बँक आपलेच लोक चालवत होते कारण धारकर कंपनी त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते परंतु त्यांनी सांगितलं त्यावेळेला खाली बसा खाली बसा तुम्ही विषयांतर करता म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेस त्यावेळेला सत्तेमध्ये होते बँकेच्या आंदोलनामध्ये जिल्हा नेतृत्वाने कसं दुर्लक्ष केलं सरकारने कसं त्यावेळेला दुर्लक्ष केलं आता त्यांचीच पिलावल आमदार महेंद्र थोरे यांच्यावरती जे आरोप करते त्यांनी पहिलं आपल्या नेत्यांना म्हणजे अदृश्य शक्ती यांना विचारा का पेन अर्बनच्या बँकेमध्ये गेले अनेक वर्ष तुम्ही काय केलं माझा त्यांच्यावरती आरोप आहे तुम्ही आता अपक्ष आहेत आम्हाला सत्ताधारी पक्षाचा या ठिकाणी आमदार पाहिजे राज्यात आम्हाला पुन्हा सत्ता पाहिजे देशात आमचं सरकार आहे जे काय आहे ठेवीदारांचा जे प्रश्न आहे ते आम्ही जे तुम्ही आता ते त्यावेळेला जो केलेला जो एवढा घोळ निर्माण करणारा मोठा भ्रष्टाचार आहे की तो भ्रष्टाचार एवढा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे की त्याच्यामध्ये एवढी गुंतागुंती गुंता आहे परंतु तो गुंता फक्त आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या माध्यमातूनच आणि पेन अर्बन बँकेची जी कमिटी आहे विशेषतः म्हणजे हे कमिटीचे सगळे जे मेंबर आहेत आणि या बाबतीमध्ये आम्ही सुद्धा आमदार धैर्यशील खासदार धैर्यशील पाटील साहेबांचे नवनिर्वाचित झालेल्या खासदारांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी मोहन सुर्वे साहेब आणि खऱ्या अर्थाने कर्जत्वामध्ये उपोषणकर्ता रमेश कदम यांच्या समवेत आम्ही खासदारांच्या समवेत त्या ठिकाणी बैठक घेतलेली आहे आम्ही जे सगळे जे मुद्दे आहेत की खऱ्या अर्थाने त्यानंतर जे आंदोलनाचा धागा या सगळ्या मंडळींनी धरला मग त्यात रमेश कदम असतील धैर्यशील पाटील असतील अनेक मंडळी त्यामध्ये आहेत जे काम करत आहेत त्यांच्याबरोबर आम्ही आहोत परंतु तो खासदार धैर्यशील पाटलांच्या माध्यमातूनच धैर्यशील पाटलांच्या माध्यमातूनच तो त्या ठिकाणी सोडवला जाईल कारण हा जो मुद्दा आहे हा केंद्राच्याच माध्यमातून सुटेल परंतु आता कोणी असं पत्रकार परिषद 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 घ्यायची आणि पेन आर्वन मंडळी आमच्या खातेदार मंडळी आमच्या बरोबर येतील आम्हाला मत देतील आणि आम्हाला सांगतील परंतु एवढ्या दिवसात तुम्ही कुठे होते दोन हजार दहा साली बँक ज्या वेळेला बोर्ड आली त्यावेळेला तुम्ही कुठे होते त्यावेळेला का ना तुम्ही आंदोलनामध्ये आले परंतु आता हे बिनबुडाचे आरोप आहेत फक्त सहानुभूती मिळवण्यासाठी परंतु हे काय करू शकत नाही कारण मला चांगला अनुभव आहे दोन हजार चौदाच्या साली माझं त्यावेळेला पद का काढलं तर केवळ मी बँकेच्या आंदोलनामध्ये भाग घेतला म्हणूनच या ठिकाणी मला त्यावेळेला पदाला मुकावं लागेल त्यावेळेला हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांची जे पिलावल आहे त्यांनी या मुद्द्यावरती बोलूच नाही अरे चौतीस होत माझ नमस्कार मी मोहन सुरवे गेले एकोणीस पासून तसं पाहिलं तर मी पेन संघर्ष समितीमध्ये काम करतोय दा दोन हजार दहा पासून हे पहिले आमदार आहेत महेंद्र शेख थोरवे की ज्यांनी खऱ्या अर्थाने आमच्या वेदना आणि आम्हाला सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे ते समजले आम्हाला दोन हजार एकोणीस साली निवडून आल्यानंतर त्यांनी आम्हाला दोन पन्नास हजारचे चेक एक आर्थिक मदत वकिलीसाठी किंवा वकिली, वकिली नेमणूक करणार होते ते त्यानंतर त्यांचं आघाडीचं सरकार होत मुख्यमंत्री माननीय ठाकरे होते बरं का त्यांच्या प्रयत्न केला त्यांना भेटण्यासाठी परंतु त्यांनी काही अडीच वर्षात पहिल्या मिटिंग दिलीच नाही साहेबांनी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यावर आमच्या दोन मिटिंगा घडून आणल्या त्यानंतर सात डिसेंबर दोन हजार बावीस ला सरकार जेव्हा स्थापन झालं नवीन त्यावेळेस मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर देखील सह्याद्री अतिथीगृहामध्ये मुंबईला आम्हाला मिटिंग दिली त्यानंतर त्यांनी प्रयत्न करताना उदय सामंत जे पालकमंत्री जे होते त्यांना भेटण्यासाठी सुद्धा अर्थसहाय्य तर केलंच पण तिथे सुद्धा आपली बाजू आमची प्रकटपणे मांडली हा प्रश्न हा केंद्राच्या अखत्यारीत असल्यामुळे त्यांची आम्हाला या युती सरकारची गरज आहे आणि त्यामुळे त्यांचं यावेळेस येणं हे महत्वाचं आहे जेव्हा मनोज जनांगे पाटलांचा सर्वपक्षीय प्रश्न मराठा आरक्षणाबद्दल बॉम्बेला लागला होता त्यावेळेस आम्ही मंत्रालयाच्या समोर असलेल्या राष्ट्रवादी भवनमध्ये गेलो होतो तिथे माननीय तटकरे साहेबांना आम्ही पाच लाखाचा विमा कवच मिळावं याच आमच्या जे तुमचे चिंतामणी पाटील नावाचे सचिव आहेत त्यांनी तसं लेटर दिलं लिहून त्याचाच पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी आम्हाला एकत्रित बोलवलं माननीय वळसे पाटलांकडे आणि त्या मिटिंगला अचानक हे महाराज येऊन बसले आता ते म्हणत असतील मी ते घडवलं तर त्याला आमचा पूर्ण विरोध आहे आणि महत्वाचा विषय की यांनी आमच्यासाठी केलं म्हणूनच आज आम्ही त्यांना समर्थनासाठी इथे आलेलो आहोत आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा आमच्या संघर्ष समितीतर्फे देत आहोत महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी